नवी मुंबईतील तुर्भे येथील एका घराला लागली आग. नवी मुंबईतील तुर्भे येथील एका घराला आग लागली आहे. आग लागली तेव्हा घरामध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली आहे. अग्निशमन दलाच्या टीमला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे.
ही हा, ही आज आग आग लागली होती ती साधारण आम्हाला सहा वाजून पन्नास मिनिटांनी फायर ब्रिगेडला कॉल आला होता. कॉल आल्यानंतर घटनास्थळी आम्ही लगेच फायर इंजिन रवाना केली. त्याच्यानंतर वॉटर बाउजर आणि तसेच पंधरा ते वीस कर्मचारी आपले कॉलवर काम करत होते.
कशाचा कारखाना होता तो?
आणि ते घटनास्थळी मोठ्या प्रमाणात स्टोअरचं सामान होतं, म्हणजे ग्रोसरी, स्पेअर पार्ट्स आणि इतर स्नॅक्सचं तेल वगैरे भरपूर सामान होतं. त्यामुळे आम्हाला कॉलवर काम करताना अडचणी येत होत्या, परंतु परंतु तरी सुद्धा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी वे- वेळीच सर्व प्र- प्रसंगावधान दाखवून आग कंट्रोलमध्ये आली.
जेव्हा दमकलची टीम ती आली अग्निशमनची, तेव्हा आतमध्ये कोणी होता का, अडकला होता का?
न. नाही, जेव्हा दमकलचे लोक आले तेव्हा पूर्ण बिल्डिंग इव्हॅक्युएट झाली होती, तर कोणत्याही प्रकारची माणसं वगैरे कोणी नव्हती.
तुमचं नाव सर?
माझं नाव रोहन कोकाटे, केंद्राधिकारी वाशी.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.